माझ्या तेरा जूनचा प्लॉट असलेला आणि या तेरा जूनच्या प्लॉटला देखील खूप शेंगा येतात, ह्या असा माल लागलेला आहे. तेरा जूनचा प्लॉट आहे. तर सर्व शेतकऱ्याला परत एक सांगू इच्छितो की आता काय झालं, पावसानं उघाड दिलेली आहे, पण उघाड दिलेली फायदेशीर असते, कारण की ना जितके उघाड भेटल्याच्या नंतर ट्रेस भेटल्याच्या नंतर सोयाबीनला जास्त फुलं लागतात, म्हणून हे जे सूर्यदर्शन हे निसर्गाला काळजी असते म्हणून हे. पण परत एकदा आता सर्व शेतकऱ्यासाठी जिल्ह्यावाई विभागवाई अंदाज सांगतो. आता उत्तर महाराष्ट्राकडे घेऊ. उत्तर महाराष्ट्राकडे सांगायचं झालं तर राज्यामध्ये आता उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे जवळपास आणखीन उद्याच्या दिवस चौदा तारखेपर्यंत थोडा पाऊस आहे, पण पंधरा ते बावीसच्या दरम्यान पुन्हा तिकडं चांगलं कडक ऊन पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि मग नंतर बावीसच्या नंतर तिकडे चांगला पाऊस येणार, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर काय करू, मराठवाड्यात देखील वळू. मराठवाड्यात देखील अशीच परिस्थिती राहणार आहे, कारण की मराठवाड्यात देखील म्हणजे आता ह्या स्थानिक वातावरण तयार होऊन म्हणजे दिवसा कडक जर ऊन पडलं तर ह्या दोन तीन दिवसामध्ये म्हणजे चौदा पंधरा सोळाच्या दरम्यान चांगला एक पाऊस येणार आहे. म्हणजे सगळीकडे पडणार नाही, फक्त जिल्ह्यात दहा बारा ठिकाणी पडेल, म्हणून ह्या अंदाज लक्षात यायचा. त्याच्यानंतर परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की की आपण काय करू, पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भाकडे, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भाकडे जवळपास आता म्हणजे ह्या सोळा तारखेपर्यंत चांगलं सूर्यदर्शन होणार आहे, सोळा सतरापर्यंत, पण अठरा एकोणीसच्या दरम्यान परत पावसाला सुरुवात होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात यायचा. आणि सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो आता सध्या म्हणजे अठरा तारखेदरम्यान राज्यामध्ये काय होतंय, स्थानिक वातावरण तयार होतंय आणि त्या ठिकाणी पाऊस येतो, म्हणून हे देखील लक्षात यायचं. म्हणजे अचानकच पाऊस येतो आणि तो पडतो, म्हणून हे लक्षात यायचं. पण राज्यात सांगायचं झालं तर शेतकऱ्यांना अठरा तारखेपर्यंत तुम्ही काय करा, तुम्ही तुमचे शेतीचे कामे करून घ्या, कारण की अठरा ते दोन सप्टेंबरच्या दरम्यान राज्यात परत पाऊस येणार आहे, पण तेच जोराचा पाऊस असणार आहे, शेताच्या बाहेर पाणी निघणारा पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. म्हणजे ह्या अठरा तारखेपर्यंत तुम्ही तुमचे शेतीचे कामे करून घ्या. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल. पण राज्यामध्ये अठरा तारखेपर्यंत चांगलं सूर्यदर्शन असणार आहे. काही काही भागामध्ये बावीसपर्यंत जाईल, काही काही भागामध्ये लवकर पाऊस सुरू होईल. लवकर पाऊस सुरू कसा होईल तर लवकर जवळपास सोळा सतरा तारखेला म्हणजे सातारा, सांगली, सोलापूर, त्याच्यानंतर लातूर, अहमदपूर, उदगीर, त्याच्यानंतर यवतमाळ, त्याच्यानंतर नांदेड, हिंगोली, परभणी ह्या भागामध्ये जरा लवकर पाऊस होईल, कारण की इकडून पाऊस इकडे येणार आहे आणि तसंच पुढं परत सरकत जाणार आहे. म्हणजे इकडून तिकडे पाऊस जाण्यामुळे हे अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.